नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल, आता ही तुमची जी नोंदणी आहे ती नोंदणी आचारसंहितेच्या अगोदर केलेली असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी भांडी किंवा संसार सेट भेटलेलं नसेल, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेची नवीन नोंदणी करायची असेल किंवा तुम्हाला जर रिन्युअल करायचं असेल तर या ठिकाणी काय प्रोसेस आहे, म्हणजेच ऑनलाईन वेबसाईट तर बंद आहे ना, मग या ठिकाणी करता काय येतं? तर वेबसाईट चालू आहेत, भांडी काही लोक घेऊन येत आहेत, मग त्यांना भांडी मिळत आहेत आणि आपणाला भांडी मिळत नाही, मग अशा वेळेस काय नेमकी परिस्थिती आणि अशाच काही प्रश्नांचा उलगडा मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. पण तुम्ही जर तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अगर ना करा, पण व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून असे जे बांधकाम कामगार असतील किंवा ज्यांनी जे स्वतःचे हक्क आहेत ते आणखी हक्क त्यांना मिळाले नाहीत किंवा ज्यांना एजंटमार्फत फसवणूक झाली आहे तर अशा वेळेस काय करायचं, या सर्व बाबींची आणि आणखीही बाबी आहेत ज्या बाबींची माहिती मी संपूर्ण या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, पहिली गोष्ट ती म्हणजे आता बांधकाम कामगार योजनेची ऑनलाईन नोंदणी बंद आहे. याचा अर्थ असा नाही की ऑनलाईन नोंदणी बंद आहे म्हणून का ऑफलाईन नोंदणी होत नाही. ऑफलाईन नोंदणी आता सध्या चालू आहे. आता ही जी ऑफलाईन नोंदणी आहे ती तुमच्या तालुका केंद्रावरती चालू आहे, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी तालुका केंद्राला सेतू केंद्र म्हणू शकता. तर आता हे तालुका केंद्र कोणते आहे, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला भांडी मिळणार का नाही, किंवा तुम्हाला भांडी मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल का, म्हणजे mbocw किंवा जे WFC office आहे त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल का, तर नाही आहे मित्रांनो. याचं उत्तरसुद्धा आहे, तुम्हाला तुमची नोंदणीसोबत तुमची भांडी जो सुद्धा आहे, जो संच आहे तो भांडी संचसुद्धा तुम्हाला किंवा तुमचा जो पेटी संच आहे तो संचसुद्धा तुम्हाला तुमच्या तालुका केंद्रावरतीच भेटणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आता सगळी जी सोय आहे ती तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी भेटेल. आता तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी कोणतं ठिकाण आहे ज्या ठिकाणी ही सगळी माहिती भेटेल किंवा नोंदणी भेटेल किंवा रिन्युअल भेटेल, तर किंवा भांडी असू द्या ते भांडी भेटतील, तर ही सगळी तुम्हाला माहिती माहीत नसेल तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सांगतो ह्या गोष्टीसुद्धा. पण या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की जी तुमचं रिन्युअल करायचं असेल ते सुद्धा तुम्हाला तुमच्या तालुका केंद्रावरती करावं लागेल. आणि यासाठी आता सध्या काय एजंटच्या जास्त गरज लागणार नाही, म्हणजे तुम्हाला कोणत्याही एजंटला बळी पडण्याची गरज नाही, कोणतेही पैसे या ठिकाणी एजंटला देण्याची गरज नाही किंवा कोणत्याही कामगार जी संघटना आहे त्या संघटनांना पैसे देण्याची गरज नाही. तर तुम्ही या ठिकाणी तालुका केंद्रावरती जाऊनसुद्धा तुम्ही स्वतः रिन्युअल करू शकता, तुमची नवीन नोंदणी करू शकता. होय मित्रांनो, तुम्ही नवीन नोंदणीसुद्धा तालुका केंद्रावर करू शकता. आता काही वेळेस असा पण प्रश्न आहे की जर एकाच टायमिंगला जर एक 200-300 लोकं जर तालुका केंद्रावरती गेले तर प्रत्येकाची नोंदणी होतील का? तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की जर असे जास्त फॉर्म येत राहिले तर त्यांना काय केलं जातं, जे तुमचं जे जिल्ह्याचे जे सेतू केंद्र आहे, म्हणजे तुमचं जे WFC office आहे त्या ऑफिसमधून ह्या तालुका केंद्राला सांगितलं जातं, म्हणजे सेतू तालुका केंद्र जे आहे त्यांना सांगितलं जातं की तुमच्याकडे समजा 300 फॉर्म येत आहेत तर तुम्हाला 300 फॉर्म भरायचे आहेत. असं नाही की ते भरायचे नाहीत, पण त्यासाठी तुम्हाला पण टार्गेट आहे की तुम्ही कमीत कमी 50 नोंदणी तर कमीत कमी केले पाहिजे आहे डेली. ठीक आहे, म्हणजे हे एक्झाम्पल झाले की 50 नोंदणी तर पाहिजे आहे. असं प्रत्येक तालुका केंद्रांना काही टार्गेट दिलेलं आहे, ते टार्गेट त्यांना अचीव करायचंच आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुमची जी नोंदणी आहे किंवा रिन्युअल आहे ती होईल किंवा नाही होईल किंवा गर्दी जास्त आहे, तर हरकत नाही. काय गर्दी असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशीसुद्धा ही सर्व सोयी तुम्हाला भेटणार आहेत. गर्दी असेल तर होणार नाही असं काही नाही आहे. तुमचं तुमच्या तालुका केंद्रावरती रिन्युअल असू द्या, तुमची नोंदणी असू द्या, तुमचं चलन भरणे असू द्या किंवा तुमचा क्लेम असू द्या. सध्या क्लेमविषयी काय मी सांगू शकत नाही, कारण क्लेम बंद आहे आणि जे क्लेम आहेत ते क्लेम तुम्हाला करता येणार आहेत. फक्त जे क्लेम आहेत त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे का, तर या ठिकाणी जे क्लेम आहे ते क्लेम सगळ्या तालुका केंद्रावरती किंवा सगळ्या ऑनलाईन असू द्या, सगळ्या ठिकाणी थांबवलेलं आहे. मग आता तुमचा क्लेम कोणताही असू द्या, तर तो क्लेम करण्यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही तुमच्या तालुका ऑफिसला जाऊन द्या आणि ज्यावेळेस ऑनलाईन क्लेम चालू होईल त्यावेळेस तुमचासुद्धा तो क्लेम तुम्हाला भेटणारच आहे. म्हणजे तुम्हाला क्लेम करण्यासाठी जे डॉक्युमेंट द्यायचे आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता, काय हरकत नाही. तुम्हाला क्लेम भेटेलच असं काही सांगू शकत नाही मी खात्रीशीर, कारण खात्रीशीर माहिती पूर्ण ज्या संघटना आहेत त्या संघटनांनासुद्धा नाही किंवा जे बांधकाम कामगार आहेत त्यांनासुद्धा नाही आहे. कारण आता काही ऑर्डर निघाले नाहीत, आता कामगार मंत्री निवडलेले आहेत. आता हे कामगार मंत्री पदभार त्यांनी स्वीकारल्यानंतर त्यांनी आदेश देणार की ऑनलाईन हे क्लेम्स असू द्या, रिन्युअल असू द्या किंवा जे नवीन नोंदणी आहे ती नोंदणी चालू करा. जे त्यांनी जर सांगितलं किंवा त्यांनी जर आदेश दिला तरच ही ऑनलाईन जी प्रोसेस आहे ते प्रोसेस चालू होईल. पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की तुम्ही जर क्लेम करत असाल तर जाऊन तुम्ही तालुका केंद्रावरती क्लेम करण्यासाठी डॉक्युमेंट देऊ शकता, काय हरकत नाही आहे. फक्त या ठिकाणी आता तालुका केंद्रावरती काय बंद आहे, तर पहिली गोष्ट, तुम्ही जर क्लेम केला असेल आणि तो क्लेम केल्यानंतर तुम्हाला जर तुमचा क्लेम स्वीकारला गेला असेल किंवा स्वीकारला तर जाऊ शकतोच, काय हरकत नाही, डॉक्युमेंट घेऊन त्यांना तिथं ठेवायला काय हरकत नाही. तुम्ही जर क्लेम असा केलेला असेल आणि त्या क्लेमचे पैसे तुम्हाला जर तुमच्या खात्यामध्ये भेटले असतील किंवा स्कॉलरशिपचा क्लेम असला तर तो स्कॉलरशिप तुमच्या खात्यामध्ये भेटली असेल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला स्कॉलरशिपचा क्लेम केल्यानंतर क्लेम भेटलेला आहे. आणि ही गोष्ट मी शाश्वत दृष्टीने सांगत आहे, असं नाही की क्लेम बंदच होतील, भेटतील यात काय हरकतच नाही. फक्त आता सध्या बंद आहे आणि ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तुम्हाला भेटूनच जाईल. आता सध्या तालुका केंद्रावरती काय बंद आहे, तर जे भांडे आहे किंवा जे संसार सट आहे ते भांडे वाटप सध्या बंद आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता काही जण असं पण म्हणतील की आमच्या गावामध्ये XYZ व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने ही संसार सट किंवा भांडी जे आहेत ते घेऊन आलेले आहेत. मग मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की ज्यावेळेस ही आचारसंहिता लागू झाली त्याच्या अगोदर ज्यांची नोंदणी झाली होती, काय ज्यांची अगोदर नोंदणी झाली होती, ज्यांचे रिन्युअल झाले होते, त्यांना काही तारीख दिली होती आणि त्या तारखेमध्ये त्यांनी जाऊन ती भांडी घेतली नसतील, मग असे जी कामगार आहेत त्या कामगारांना या ठिकाणी भांडी वाटप चालू आहे. त्यामुळे असा संभ्रम निर्माण करून घेऊ नका. ज्यावेळेस भांडी चालू होतील त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेलच. तर मित्रांनो, या प्रकारे काही माहिती होते आणि या संबंधित तुम्हाला काही आणखी एक्स्ट्रा माहिती माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये प्रश्नसुद्धा विचारा. भेटूया या प्लेलिस्टमधल्या कोणत्याही एका व्हिडिओमध्ये.